आज तेरा बारा हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवशीच गारगोटी येथील कचेरीवर हल्ला करून सात हुतात्मे स्वातंत्र्याच्या अग्निकुंडामध्ये सामावून गेले. त्याच शूरवीरांची कहाणी आज आपण शाहू न्यूजच्या माध्यमातून ओमकार पोद्दार यांच्यासोबत पाहणार आहोत. संपूर्ण घटना ज्या ज्या ठिकाणी ह्या घटना घडल्या त्या त्या ठिकाणाहून थेट पालीच्या गुहेतील स्वातंत्र्यवीरांच्या अंतर्गत हालचाली असतील, कूर येथील पूल उडवण्याचे नियोजन, तसेच गारगोटी कचेरी हल्ल्याचा स्वातंत्र्यवीराचा चित्तथरारक असा इतिहास.
नमस्कार. आज आहे तेरा बारा एकोणीसशे बेचाळीस. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुवर्णाक्षराने लिहून ठेवण्यासारखी घटना म्हणजे गारगोटी कचेरी येथील हल्ला आणि तेरा बारा एकोणीसशे बेचाळीसला स्वातंत्र्य सैनिकांनी जे बलिदान दिलं ती घटना. आज तोच दिवस आहे ज्या घटनेची, ज्या इतिहासाची आपण त्या त्या ठिकाणी जाऊन माहिती घेणार आहोत. शाहू न्यूजच्या माध्यमातून आज आपण ती ठिकाणी जाऊन त्या ठिकाणांना स्मरणात आणूया आणि त्या ठिकाणचा इतिहास जाणून घेऊयात. सर्वांना माहित आहे की तेरा बारा एकोणीसशे बेचाळीसची जी क्रांती घटना गारगोटीमध्ये घडली होती त्या घटनेची बीज मुळं ज्या ठिकाणी घडली म्हणजे तुकाराम भारमल यांचा क्रांती संग्राम ज्या ठिकाणाहून सुरू झाला ते जे ठिकाण आहे ती म्हणजे ह्या ठिकाणी ब्रिटिशांची रेसिडेन्शियल इमारत होती आणि या ठिकाणी रिक्रुटमेंट चालू होती. रिक्रुटमेंटच्या वेळेला ह्याच पाठीमागे बघू शकता ह्या हॉलमध्ये जबरदस्तीने तरुणांना भरती करून घेतलं जायचं आणि दुसऱ्या महायुद्धासाठी त्या ठिकाणी पाठवायला जायचं. अत्यंत जुलूम आणि जबरदस्तीने त्यांच्यावर सगळी बंधनं लादून या ठिकाणी त्यांच्यावरती त्यांच्यावरती बळजबरी करून ह्यांना या ठिकाणी आणण्यात आलं. आणि आणलेल्या ठिकाणानंतर काय करायचं, या मुलांना सोडवायचं कसं ही चिंता चालू असताना तुकाराम भारमल यांनी आपल्या काही सहकाऱ्यांसह खिशामध्ये दगडगोटे घेतले आणि सरळ ते आतमध्ये या ठिकाणी या कार्यालयामध्ये पोहोचले आणि त्या ठिकाणी असणाऱ्या तरुणांना सोडवलं. आणि ह्या घटनेमुळे त्यांच्यावरती विविध वॉर्ड निघाले. वॉर्ड निघाल्यानंतर ते पुढे वाघोबाचा मठ या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी क्रांतिकारकांची भेट झाली आणि तिथून पुढे ह्या स्वातंत्र्याच्या या कार्यासाठी ते पुढे आले आणि त्यांचा या ठिकाणी हुतात्म्य पत्करलं. आपण आता सध्या उभे आहोत मुरगुडच्या ऐतिहासिक हुतात्मा तुकाराम चौक येथे. माझ्या पाठीमागे बोर्ड आहे, त्या ठिकाणी हुतात्मा तुकाराम भारमल यांची प्रतिमा त्याच्यावरती तुम्हाला दिसते. बघायला गेलं तर मुरगुड शहरामध्ये एकोणचाळीस स्वतंत्र सैनिकांची नोंद आहे, तर काही अज्ञात स्वतंत्र सैनिक आहेत. स्वतंत्र सैनिकांची परंपरा लाभलेलं सगळ्यात मोठं गाव म्हणून मुरगुडकडे पाहिलं जायचं. त्या काळात सुद्धा मुरगुडचा मुरगुडचे एक स्वतंत्र सैनिक त्या ठिकाणी हुतात्म्य पत्कारलं. तर क्रांतीवीर ईश्वरराव गोधडे असतील, लक्ष्मण मेंढके असतील, हमो जोशी असतील, सखाराम बोरगावे असतील, तर पोद्दार बंधू, त्या पोद्दार बंधूचाच मी वारस या ठिकाणी आहे. या तिन्ही भावांनी आपलं संपूर्ण घरदार त्यांचं या स्वतंत्र लढ्यामध्ये पूर्णपणे होतं. त्यांची बहीण असेल, ते स्वतः तीन भाऊ असतील. लक्ष्मण दाजी गोदड गोद मेंढक्यांचं बघायला गेलं तर धाडस इतकं मोठं होतं की रविवार पेठ या ठिकाणी असणार, म्हणजे आता सध्या बिंदू सबजेल आपण त्याला म्हणतो, त्या ठिकाणच्या भिंतीवर उडी मारून त्यांनी त्या ठिकाणी पलायन केलं होतं. क्रांती वीर ईश्वरा गोदडे यांनी पत्री सरकार सुद्धा या ठिकाणी प्रति सरकार सुरू केलं होतं आणि ईश्वरा गोदड्यांचं जे अत्यंत उच्च विवक्षित असणारे ईश्वरा गोदडे हे तितकेच ताकदवान आणि धिप्पाड देहयष्टीचे असणारे, ह्या लढ्यामधील एखाद्या सेनापतीप्रमाणे काम करणारे असे गोदडे यासारखे अनेक स्वतंत्र सैनिक मुरगुडला लाभले. त्यामध्ये चौगुले असतील, कुंभार असतील, शिरसेकर असतील, या यानंतर शिंदे परीट ज्यांनी कूरचा पूल उडवायचा प्रयत्न केला त्यामध्ये सहभागी असणारे त्या ठिकाणी परीट असतील, धर्माधिकारी असतील, अनावकर असतील, ह्या सर्वांच्या सहभागानं हा मुरगुडचा स्वतंत्र लढा हा वाढत गेला आणि त्या ठिकाणी गारगोटी कचेरी हल्ल्यामध्ये महत्वाची भूमिका घेऊन मुरगुडनं आपल्या शहराचं नाव त्या ठिकाणी सार्थक केलं. स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरायचं आहे, इंग्रजांपासून लपून या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर गुप्त बैठका किंवा गुप्त मोहिमा यांसाठीची आखणी करायची कुठं, यासाठी मुरगुड शहरावरून आणि चिमगाव गावावरून ह्या दूरवर असणाऱ्या राईमध्ये ह्या ठिकाणी बैठकही व्हायच्या. आता बघायला गेलं तर आधुनिकतेमुळे हे पूर्ण रूपडं बदल असलं तरी पण आता ह्या संपूर्ण ठिकाणी वाघ्याबुवाचा मठ म्हणून हे ठिकाण प्रसिद्ध होतं आणि वाघ्याबुवाचे नावाचे थोर विभूती या ठिकाणी होऊन गेले. त्या मठामध्ये अत्यंत गर्द अशा राईमध्ये एकेकाळी वाघ वाघ असतील किंवा बिबटे असतील अशा हिंस्र प्राण्यांचा वावर असायचा आणि दिवसा देखील चिटपाखरू या ठिकाणी यायचं नाही. अशा या राईमध्ये करवीरिया स्वामी असतील, शंकरराव इंगळे असतील, परशुराम साळोखे असतील, मुरगुडमध्ये स्वातंत्र्य सैनिक असतील, ईश्वरा गोदडे, लक्ष्मण मेंढके, सखाराम बोरगाव यांसारख्या थोर स्वातंत्र्य सैनिकांची या ठिकाणी बैठक व्हायची, आखणी व्हायची की काय करायचं आहे. मगाशी सांगितलं की तुकाराम भारमल त्या ठिकाणी दगडफेक करून आपल्यावर त्याचा वॉरंट आहे, आपण जायचं कुठं, आसरा कुठे घ्यायचं, म्हणून ते भटकत भटकत या ठिकाणी आले असताना गोदडे यांना ते मिळाले. त्यांना ते गोदडे यांनी त्यांना घेऊन पकडून स्वामींच्या समोर आणलं. स्वामींनी विचारले की तू कोण आहे. स्वामींनी सगळी माहिती घेतली. तुकाराम भारमल यांनी सर्व माहिती त्यांना सांगितल्यानंतर त्यांना याविषयी माणसाची खात्री पटल्यानंतर त्यांनी आपल्या संपूर्ण या मोहिमेमध्ये त्यांना सहभागी करून घेतलं. आणि ह्याच ठिकाणी मुरगुडमधील अनेक स्वतंत्र सैनिकांची आई असतील, बहीण असतील, या ठिकाणी त्यांना जेवण पुरवायला यायच्या. हे बैठकीचं ठिकाण, हे गुप्त ठिकाण. त्यानंतर मुरगुड येथील मंगलभुवन असेल, बोबाडे यांची माडे असेल, गोपाळराव पाटणकर यांचा वाडा असेल आणि ह्यानंतर आता पोलिसांचा ससेमारा या ठिकाणी देखील पोलीस येऊ लागले. पोलिसांना या ठिकाणी माहिती कळाल्यानंतर आता पुढचं बैठक कुठे घ्यायची, काय करायचे आणि पुढचं ठिकाण कोणतं आहे हे आपण आता त्या ठिकाणी भेट देणार आहोत आणि जाणून घेऊ ते ठिकाण कुठलं आहे ज्या ठिकाणी पुढची बैठक आणि पुढच्या मोहिमा रंगल्या. कापशी, मुरगुड यासह चिखले असेल, सांगाव असेल, जत्राड असेल या ठिकाणच्या क्रांतिकारकांच्या बैठकी होऊ लागल्या. बैठकी झाल्यानंतर मुरगुडचा वाघेबुवाचा मठ असेल, त्यानंतर गारगोटीच्या कचेरीवरती हल्ला करायचा तर त्या जवळचं ठिकाण पाहिजे, यासाठी सर्व मंडळी पालीच्या राईमध्ये जमा झाली. पालीच्या राईमध्ये जमल्यानंतर या ठिकाणी अशी कुठली जागा आहे का हे पाहण्यासाठी त्या ठिकाणी क्रांतिकारकांनी शोध केल्यानंतर पालगावचे गणपती केसरकर असतील किंवा गोपाळ पाटील असतील यांनी वा वारके आणि स्वामी यांना ह्या ठिकाणी, स्वामी करवीरिया स्वामींना या ठिकाणी ह्या गुहेविषयी माहिती दिली. त्यानुसार करवीरिया स्वामी वारके यांच्यासह ह्या गुहेच्या ठिकाणी आले. अत्यंत निर्भीड अरण्यातून ही मंडळी वाट काढत काट्याकुट्याच्या रस्त्यातून या ठिकाणी आले आणि ह्या ठिकाणी कोणीही येऊ शकत नाही ही खात्री झाल्यानंतर ही जागा आपल्यासाठी सुरक्षित आहे अशी समजून त्यांनी रत्नाप्पांना कुंभार बकरे यांच्यामार्फत रत्ना कुंभारांना निरोप पाठवला की अशा प्रकारची गुहा या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या क्रांतिकारी हे आपल्याला सोपं जाईल. त्यानुसार त्यांनी या ठिकाणी हा निरोप पाठवला. ह्या ठिकाणी आपण आलो आहोत. ह्या गुहेला बुवाची धब म्हणतात. धब म्हणजे गुहा. या ठिकाणी कोणी एकेकाळी बुवा तपस्या करत होता आणि त्या बुवा समाधीजवळ आपण या ठिकाणी आहोत आणि ह्याच ठिकाणी क्रांती कार्याची बीजं रोवली गेलीत. आता आपण ह्या ठिकाणी समाधी असणाऱ्या ठिकाणी आहोत. ह्या ठिकाणी काल गुहा आहे आणि वरच्या ठिकाणी काल गुहा आहे. तब्बल ऐंशी ते नव्वद स्वातंत्र्य सैनिकांचा ग्रुप या ठिकाणी विविध गुहांमध्ये त्या ठिकाणी वाचवत होता. मुख्य गुहांमध्ये मुख्य क्रांतिकारक राहत होते. त्या ठिकाणी एक दगड होता, त्या दगडावरती अग्निकुंड पेटवलं जायचं आणि त्याच्यावर शपथ घेतली जायची. ती गुहा कुठं आहे, ती गुहा कुठल्या प्रकारची आहे आणि त्या गुहेमध्ये काय काय आहे हे आपण आता बघूया. निर्भीड अरण्यातून काट्याकुट्यांची वाट तुडवत ह्या ठिकाणी क्रांतिकारक ह्या गुप्त सल्ला मसलतींसाठी असेल किंवा बैठकांसाठी या ठिकाणी यायचे. माझ्या पाठीमागे ती मुख्य गुहा आहे, ज्या गुहेमध्ये ह्या सगळ्या बैठकी पार पडल्या आणि गारगोटी तेरा बारा एकोणीसशे बेचाळीसचा कट देखील या ठिकाणी रचला गेला. या ठिकाणी त्याचं प्लॅनिंग केलं गेलं. संपूर्ण गुहा बघायला आलं तर संपूर्ण मोठी गुहा आहे आणि आतमध्ये सत्तर ते ऐंशी लोक बसू शकतील इतकी जागा आहे. मात्र या गुहेची उंची कमी आहे, आपल्याला पुढे गेल्यानंतर सरपट जावं लागेल. आपल्याला आपण आज जाणार आहोत आणि ती गुहा पाहणार आहोत की कुठल्या पद्धतीने आहे, सरपडत जावं लागतं. अशी गुहा आहे, बैठकीचं स्थान आहे आणि त्या ठिकाणी एक दगड आहे. त्या दगडावरती अग्निकुंड पेटवून स्वतंत्र सैनिकांनी बैठक घेतली. त्यावेळेचा एक किस्सा असा आहे की सर्व स्वतंत्र सैनिकांना बारा बाराच्या रात्री जायच्या आधी जेवण केलं गेलं होतं. जेवण केल्यानंतर सर्वांना जेवण वाढले गेलं. जेवण वाढल्यानंतर स्वामी करवीरिया स्वामी हे जेवले नाहीत. तर वारकेने त्यांना विचारले की स्वामी काय झालं, तुम्ही का जेवला नाहीत? तर जेव्हा मी हा संकल्प पूर्ण करेन तेव्हाच मी अन्नाचा घास खाईन असं स्वामींनी स्पष्ट केल्यानंतर वारकीने देखील जेव न जेवण्याची शपथ घेतली. आणि त्याचबरोबर इथे असणाऱ्या सर्व स्वतंत्र सैनिकांनी आपण कचेरी हल्ल्यावरचा हा लढा यशस्वी करूया आणि मगच येऊन या ठिकाणी जेवण करूया असा निर्धार केला. मात्र दुर्दैवाने त्यांचं शेवटचं जेवण हे झालंच नाही. गुहा कुठल्या प्रकारे हे आपण आता बघणार आहोत. आपल्याला वाकून जावं लागणार आहे आणि ह्या ठिकाणी स्वतंत्र सैनिकांनी वास्तव्य केलं होतं. ही अशी गुहा आहेत. हे गोपाळराव पाटील यांचे वारसदार आहेत दिग्विजय पाटील, हेच आपल्याला या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. क्रांतिकारकांना त्यांच्या आजोबांनी या ठिकाणी आणलं होतं आणि आपल्याला ते स्वतः या गुहेत घेऊन जाणार आहेत. ही गुहा कुठल्या प्रकारे बघू शकताय. पुढे पुढे गेल्यानंतर अगदी रांगत जावं लागेल अशी परिस्थिती आहे. आतमध्ये बघू शकताय. पुढे ही रांगत जाईल अशी परिस्थिती आहे. आणि ह्या ठिकाणी बघा, हाच तो दगड आहे ज्या ठिकाणी अग्निकुंड पेटवलं गेलं होतं. आतमध्ये बसण्यासाठी जागा आहे. या ठिकाणी सत्तर ते ऐंशी स्वातंत्र्य सैनिक राहायचे आणि सगळ्या बैठकी पार पडल्या जायच्या. आतमध्ये सरपटत जाऊन त्या ठिकाणी ते राहायचे, वास्तव्य करायचं, कुणालाही त्याचा थांगपत्ता लागू नये इतकी खबरदारी यांनी घेतली होती. अत्यंत चिंचोळी जागा आहे, सरपट जावं लागतं पुढं. आणि अशा परिस्थितीमध्ये स्वातंत्र्य सैनिकांनी या गारगोटी कचेरी हल्ल्याचा जो कट आहे तो या ठिकाणी रचला आहे आणि त्याविषयी त्यानंतर स्वातंत्र्य लढ्यामधील सर्वात महत्त्वाची घटना ही इतिहासामध्ये नोंदवली गेली. आता तुम्ही संपूर्ण गुहेचं अंतरंग बघितल्यानंतर या ठिकाणी ती जागा बघू शकताय. गुहेच्या सुरुवातीलाच या ठिकाणी ही जागा आहे. या जागेमध्ये अग्निकुंड पेटवून या जागेमध्ये क्रांतिकारकांनी शपथ घेतली होती. ती जागा आहे. या ठिकाणी अग्निकुंड पेटवून क्रांतिकारकांनी शपथ घेतली. याच ठिकाणी पुढे जेवणाच्या पंगती या त्या दिवशी ठेवण्यात आल्या होत्या. शेवट जेवण कोणीही करू शकलं नाही आणि सात हुतात्मे त्या ठिकाणी हुतात्मे अग्नि स्वतंत्राच्या अग्निकुंडामध्ये हुतात्मा पत्कारले. पालीच्या गुहेविषयी अधिक माहिती देताना आपण जसं जसं आत जाऊ तसं तसं बऱ्याच ठिकाणी बसण्याची जागा असेल, झोपण्याची जागा असेल, कारण की बघायला गेलं तर सत्तर ते ऐंशी क्रांतिकारकांचा मुक्काम ह्या दोन्ही गुहांमध्ये असला म्हणायचा आणि तेवढी लोक ह्या ठिकाणी बसली पाहिजेत अशी रचना असणारी गुहा होती. म्हणून तर ह्या गुहेची त्या ठिकाणी करवीर स्वामींनी पाहणी करून ही जागा निवडली. त्यानंतर या ठिकाणी सर्व घडामोडी घडल्या गेल्या, कारण की इथून गारगोटी जवळच आहे आणि आपल्याला लक्ष ठेवता येईल. त्यानंतर त्याच्यावरची अधिक माहिती मिळवता येईल या दृष्टीने ह्या गुहेची त्यांनी चाचपणी केली आणि त्यानंतर ही गुहा ठरवली गेली की आपल्याला ह्या गुहेमध्येच वास्तव्य करून ह्या ठिकाणचा कट, या ठिकाणचा जो गारगोटी कल हल्ल्याचा जो कट आहे तो आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि आता मगाशी सांगितल्या पद्धतीने की गणपती केसरकर असतील किंवा गोपाळ पाटील असतील यांनी या ठिकाणी गुहा दाखवली, त्यामुळे त्यांचं देखील कार्य अतिशय मोलाचं आहे. कारण की ही जर गुहा नसती तर गारगोटी जो हल्ला करायचा जो त्यांचा निर्धार आहे तो या ठिकाणी ठरला नसता, या ठिकाणी त्यांच्या व्यूहरचना ठरल्या नसत्या, त्यांचा कट रचला नसता, काय काय करायचं आहे, कुठं कुठं कसं करायचं आहे. काका देसाई असतील, त्यानंतर माधवराव कुलकर्णी असतील, हे देखील त्यांना मिसळले गेले. त्यानंतर अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपापल्या तुकड्या तयार केल्या गेल्या, त्या तुकड्यांमधून ह्या संपूर्ण गटाचं नेतृत्व केलं गेलं. माधवराव कुलकर्णी यांची जी तुकडी होती ती शेवटी ठेवली गेली, कारण की जेव्हा जर समजा घातपात झाला तर त्या ठिकाणी कुलकर्णी यांची, त्या ठिकाणी डॉक्टर माधवराव कुलकर्णी यांची टोळी किंवा जी त्यांची टीम आहे ती येऊन त्यांना ह्या ठिकाणाहून रेस्क्यू करेल, त्यांना बाहेर काढेल, असं त्या ठिकाणी त्यांनी त्यासाठी माधवराव कुलकर्णी यांना ठेवलं होतं. काका देसाई यांची टीम असेल, या सर्वांचे गट आहे, त्या गटावरती हा जो संपूर्ण आहे तो हल्ला त्या ठिकाणी केला गेला. आणि इतकं सूक्ष्म आणि इतकं सुंदर नियोजन त्या हल्ल्याचं केलंय की कुठेही काही गफलत होणार नाही असं ठरलं होतं. मात्र थोडीशी चूक झाली. बाबू जाधव असेल, त्याने खिडकी फोड काच फोडून त्या ठिकाणी हल्ला केला आणि या ठिकाणी सगळ्यांना हुतात्मे पत्करावं लागलं. नाहीतर देशातला सगळ्यात मोठा यशस्वी जो हल्ला आहे म्हणून तर ह्याच्याकडे बघायला आपल्याला मिळाला असतं. कचेरीवर हल्ला झाल्यानंतर मोठी कुमक पोलिसांची येऊ नये यासाठी सर्वप्रथम कुराचा पूल उडवण्याचं नियोजन केलं गेलं. निजाम काझी यांच्या नेतृत्वाखाली भिवा परीट असतील, दत्तात्रय चव चव्हाण असतील, लक्ष्मण मेंढके असतील, डोंगळे असतील यांसारख्या क्रांतिकारकांच्या नेतृत्वाखाली पूल उडवाय नियोजन केलं होतं. आपण बघू शकताय हाच तो पूल आहे की ज्या ठिकाणी पूल उडवायचं नियोजन केलं गेलं. डायनामाइट पुलाला लावण्यात आला, मात्र तो डायनामाइट उलटा बसला आणि उलटा बसल्यानंतर त्याचा स्फोट होऊन तो पाण्यात पडला. मात्र काही क्रांतिकारकांना वाटलं की तो पूल पडलाय, मात्र त्या ठिकाणी वारके यांनी पाहणी केल्यानंतर पूल उडाला नसल्याची जाणीव झाली. त्यानंतर हा हल्ला बाराच्या रात्री करायचा काय, म्हणजेच तेराच्या पहाटे करायचा काय याविषयी विचारविनिमय होत नव्हता. मात्र स्वामींनी त्या दिवशी हल्ला करायला ठरवलं. बघू शकता ह्या ज्या कमानी असतात वरती, त्या कमानींमध्ये डायनामाइट लावला होता. मात्र थोडासा अनुभव कमी पडल्यामुळे असेल किंवा त्याविषयीची अधिक माहिती नसल्यामुळे हा पूल वात उलट्या बाजूने पकडली गेली आणि जो डायनामाइटचा स्फोट झाला ते डायनामाइट खाली पडून फुटलं. मात्र पूल पडल्यासारखं वाटल्यामुळं क्रांतिकारक या ठिकाणी पळत गेले. परत पाणी केल्यानंतर तो पूल उडलाच नाही असं समजलं. क्रांतिकारकांना निराशा पसरली होती. मात्र त्या दिवशी हल्ला करायचा आणि इंग्रजांचा कांटा कानाला कांटाळा बसवायचा हा निर्धाराने सर्व स्वतंत्र सैनिक हे गारगोटीच्या कचेरीच्या दिशेने निघाले. बारा बाराची रात्र होती. कूरच्या पुलावरती लावलेला डायनामाइट यामुळे पूलचा कूरचा पूल उडाला असं वाटलं आणि त्यानंतर या ठिकाणी हल्ल्याची व्यूहरचना रचली गेली. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच ठिकाणी रात्री बारा नंतर हा रणसंग्राम घडला आणि तेरा बाराच्या त्या रात्री सात हुतात्मे या ठिकाणी बलिदानी पडले. आपण गारगोटी सध्या आता ह्या ठिकाणी पोलीस स्टेशन होतं, पाठीमागे तहसीलदार ऑफिस आहे. याच ठिकाणी तो रणसंग्राम घडला, त्याची आता माहिती घेऊया. त्यावेळेला गारगोटीमध्ये डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट शेट्टी यांचं वास्तव्य होतं आणि त्यांच्यावर त्याच्या पहाऱ्यावरती बाबू जाधव हा गार्ड होता आणि ह्या कचेरीच्या ठिकाणी कांबळे हा गार्ड होता. जेव्हा स्वामींनी दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी सर्व क्रांतिकारक पोलीस लाईनला कड्या घालण्यासाठी गेले, कड्या घालून परत आल्यानंतर स्वामी पुढे झाल्यानंतर कांबळे गार्ड त्यांच्या समोर आला. अचानकपणे रात्रीच्या अंधारामध्ये हा कोण इसम आलाय म्हणून कांबळे गार्ड त्यांच्या अंगावर धावून गेला. सोबत असलेली बंदूक त्याने स्वामींच्या वरती रोखली. त्यानंतर बरेच स्वातंत्र्य सैनिक पुढे आले, त्यामध्ये माधव कुलकर्णी असतील, त्यानंतर वारके यांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पुढे आलेल्या स्वामींनी त्याला आपण कुठल्या कामासाठी आलो आहोत, तू देखील आपला देशभक्त आहेस आणि ह्या देशकार्यासाठी तू आपल्याला मदत केली पाहिजेस असं सांगितलं. मात्र कांबळे गार्ड कुठल्याही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये आपल्याला दिसला नाही. स्वामी पुढे आल्यानंतर त्यांची झटापट झाली. झटापटीमध्ये कांबळे गार्डनं बंदूक खाली ठेवली. बंदुकीचा जो चाप होता तो स्वामी स्वामींच्या मानेवर गेल्यानंतर त्याने चाप ओढला आणि त्या ठिकाणी स्वामी हे धारातीर्थी पडले. स्वामींच्या त्यावेळी अंगामध्ये जीव असताना स्वामी ह्या कांबळे गार्डला मारू नका असं वारकेंना सांगत होते, कारण की तो देखील आपला देशबांधव आहे, त्याच्यावर हल्ला करू नका असं सांगत होते. मात्र वारके आणि इतर मंडळींनी त्याच्या हातातील बंदूक काढून घेण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला स्वामींनी राजबंद्यांना, म्हणजे या ठिकाणी स्वतंत्र काळातील जी कैदी आहेत त्यांना राजबंदी म्हणलं जायचं, स्वतंत्र सैनिकांना, त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र ती कोणीही बाहेर येण्यासाठी तयार झाली नाही. इतक्यात शेट्टी मॅजिस्ट्रेटच्या जवळ असणारे बाबुराव जाधव याला शेट्टी मॅजिस्ट्रेटनी चावडीमध्ये काहीतरी गोंधळ चालला असावा यासाठी या ठिकाणी पाठवलं. बाबू जाधव गार्ड ह्याच दरवाज्यातून त्या ठिकाणी आला. यानंतर इतर मंडळी सगळी ह्या ठिकाणी आपण बघू शकताय, ह्या वाटेने पुढे गेलीत. त्या ठिकाणी राजमध्ये जेल आहे आणि आता आपण ती जागा बघणार आहोत ज्या ठिकाणी ही पुढची घटना घडली. जो जाधव होता तो आपली बंदूक घेऊन नेमका काय गोंधळ चाललाय, लोक काय त्याला दिसली, मात्र करायचं काय, ह्यांना रोखायचं कसं म्हणून त्याने पाठीमागे असणाऱ्या खिडकीचा आसरा घेतला. आपल्या बंदुकीने ती काच फोडली आणि त्यातून तिने बंदुकीची नळी आत मध्ये दाखल केली. ह्या ठिकाणीच पाठीमागे ती ट्रेझरी आहे, त्याच्या पाठीमागे खिडकी आहे, त्यामध्ये सदर घटना घडली. बंदुकीची नळी आतमध्ये काढल्यानंतर त्या संपूर्ण अंधार झाला होता. अंधार झाल्यानंतर त्याने अंदाजानेच गोळी मारली. अंदाजाने गोळी मारल्यानंतर मुरगुडचा एकोणीस वर्षाचे तुकाराम भारमल हे त्या ठिकाणी गोळीसाठी धारातीर्थी पडले. त्यानंतर पुढची गोळी लागली. अशा चार चार गोळ्यांना, पाच गोळ्यांना अत्यंत स्वातंत्र्य सैनिक त्या ठिकाणी बळी पडले गेले. त्या त्यामध्ये शंकरराव इंगळे असतील, मल्लाप्पा चौगुले असतील, बाळू जत्राड असतील, वारके या सगळ्यांना गोळी त्या ठिकाणी लागली. नेमक्या गोळ्या कुठने येत आहेत हे समजत नव्हतं. मात्र त्यानंतर इतर स्वातंत्र्य सैनिकांनी बाबुराव जाधवला पकडलं आणि त्याच्या हातातली ती बंदूक काढून घेतली. त्यानंतर या पुढच्या घटना घडल्या नाही तर माधवराव कुलकर्णी, डॉक्टर माधवराव कुलकर्णी हे देखील त्यांच्या गोळीला बळी पडले असते. ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर इतर स्वातंत्र्य सैनिकांना बाहेर काढण्याचं काम असेल, स्वामींना बाहेर आणलं गेलं, स्वामींना पाणी दिलं गेलं. तेव्हा ह्यांनी स्वतंत्र लढ्याचं जे कार्य आहे ते आपण अविरतपणे पुढे चालू ठेवावं अशा सूचना त्या ठिकाणी लोकांना आपल्या स्वतंत्र सैनिकांना केल्या. मोठा गदारोळ ओढला. आतमध्ये पाच स्वतंत्र सैनिकांची प्रेत होती, बाहेर काही जखमी होती. शंकरराव इंगळे असतील, त्यानंतर वारके असतील. वारके आणि ह्या सर्वांना त्या ठिकाणी ठेवलं गेलं. त्यानंतर पोलिसांची अतिरिक्त कुमक या ठिकाणी आली आणि त्यांच्यावर आला सादरी. जनरल डायर सारखीच ज्याची तुलना केली जाते हा सादरी अत्यंत भयानक आणि क्रूरतेने स्वतंत्र सैनिकांची वागायचा. तो सादरी या ठिकाणी आल्यानंतर पाणी पाणी करणाऱ्या बाळू जत्राट याला त्याने ठिकाणी बंदुकीचा दस्ता मारून त्याच ठिकाणी बाळू जत्राटने जीव सोडला. यासारखे अनेक स्वतंत्र सैनिक ह्या सादरीच्या ह्या आमिष या संपूर्ण क्रूरतेला बळी पडले. त्यानंतर वारकेंना आत गाडी गाडीमध्ये घालण्यात आलं, सादरींना देखील त्यामध्ये गाडी गाडीमध्ये घालण्यात आलं. त्यानंतर त्यांना कोल्हापूरमध्ये कोर्टासमोर दाखल करण्यात आलं. त्यावेळेला अनेकांना प्रश्न विचारले गेले की तुमची योजना काय, तुम्ही पुढे काय करणार आहात. मात्र मुसद्दी वारके असतील किंवा सादरी यांनी कुठल्याही प्रकारची त्यांना माहिती दिली नाही आहे. पुढे निजाम काझी आणि वारके यांना सादरीनं डांबलं आणि कोर्टासमोर मॅजिस्ट्रेट समोर उभं केलं आणि त्यांच्याकडून सर्व प्रकारच्या माहिती घेण्याचं काम चालू केलं. वारके अत्यंत हवे असणारे असे क्रांतिकारक असल्यामुळे त्यांना प्रचंड त्रास दिला गेला. वारकेंचं दोन दिवसानंतर त्यांना चुकीचा औषध उपचार करून त्यांचा यामध्ये मृत्यू झाला, तर निजाम काझी यांचा पाय काढावा लागला. इतका क्रूरपणे या सादरीने या स्वतंत्र सैनिकांना छळ केला होता. बघायला गेलं तर ही घटना सुवर्णाक्षराने लिहून ठेवण्यासारखी आहे, कारण की देशातल्या प्रमुख पाच घटनांपैकी एक घटना म्हणून या घटनेकडे पाहिलं जातं. या ठिकाणी सात स्वातंत्र्यवीरांनी आपल्या बलि आपल्या ह्या ठिकाणी बलिदान दिलं, आपल्या प्राणाची आहुती या स्वतंत्र देवतेला केलं आणि ह्या संपूर्ण घटना या ठिकाणी घडली आणि गारगोटीचं नाव सुवर्णाक्षरांनी भारताच्या इतिहासामध्ये कोरलं गेलं.
आणि असा हा सुवर्ण अक्षराने कोरला गेलेला हा रक्तरंजित इतिहास, जो ऐकल्यावर आजही अंगातलं रक्त सळसळून बोलतं की किती तो त्याग मायभूमीसाठी, मायभूमीच्या लेकरांचा, वसा घेऊनी हा स्वातंत्र्याचा, देशावरच्या प्रेमाचा. अशा ह्या शूरवीर क्रांतिकारकांना शाहू न्यूजचा सलाम.